आमदार PN. Patil यांनी जन्मभर तत्वनिष्ठ एकनिष्ठ राजकारण केलं. तत्वाशी जागणारा आणि समाजाचं कल्याण करणारा नेता अशी ओळख त्यांनी शेवटपर्यंत राखली. भोगावती साखर कारखाना त्यांनी जीवापाड जपला होता. त्यामुळे आगामी काळात हा कारखाना सुरळीतपणे चालवणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे, अशा भावना भोगावती कारखाना कार्यस्थळावर अस्थिकलश पूजनावेळी व्यक्त झाल्या. या ठिकाणी झालेल्या शोकसभेत सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठी उपस्थिती लावली होती. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राधानगरी करवीर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत स्वर्गीय PN. Patil यांच्या अस्थिकलशाचं पूजन आणि शोकसभेचं आयोजन केलं होतं. या शोकसभेसाठी सर्वपक्षीय नेते मंडळींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. प्रारंभी स्वर्गीय आमदार पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन कृष्णराव किरुळकर यांच्या हस्ते आणि अस्थिकलशाचं पूजन कारखान्याचे सभासद विष्णू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. गेली 40 वर्ष भोगावती साखर कारखाना स्वर्गीय आमदार पाटील यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे चाललाय. मात्र त्यांच्या आकस्मिक निधनामुळे संपूर्ण भोगावती खोऱ्याला धक्का बसला असून आगामी काळात कारखाना सुरळीतपणे चालवून ऊस उत्पादक आणि कामगारांची ही लक्ष्मी टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं, असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी केलं. PN. Patil यांच्या निधनानं भोगावती परिवार एकाकी पडल्याची खंत कृष्णराव किरुळकर यांनी व्यक्त केली. गोकुळचे माजी संचालक PD. Dhundare, स्वाभिमानी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, सदाशिवराव चरापले यांनी ही मनोगत व्यक्त केली. यावेळी क्रांतिसिंह पवार पाटील, गोकुळचे संचालक किसन चौगुले, कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील, शिवाजीराव पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांच्यासह सर्व पक्षांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, सभासद उपस्थित होते.